अजून एक मुख्य प्रश्न जो आहे तो आपल्यासमोर येतो की प्रॉक्सी म्हणा किंवा पॉवर ऑफ अटर्नीवाले असतात, मेंबर्स होल्डर असतात किंवा लेटर ऑफ अथॉरिटी घेऊन आलेले मेंबर्स असतात, ते तुमच्या मीटिंगमध्ये बसू शकतात का किंवा ते तुमच्या मीटिंगमध्ये बसून त्याच्यामध्ये सहभाग करू शकतात का? मग आपल्याकडे तसं तरतूद आहे. बायलॉ नंबर 104 सांगतो की प्रॉक्सी असेल, पॉवर ऑफ अटर्नी असेल किंवा लेटर ऑफ अथॉरिटी असेल, हे आपल्याला मंजूर नाही. हे असेल तरी देखील तुम्ही मीटिंगमध्ये बसू शकत नाही. मग तुम्ही काय करू शकता, तर आपल्याकडे कायद्याने वेगळी प्रोव्हिजन्स दिलेली आहेत की जर मेंबर असेल आणि त्याला जर पार्टिसिपेट करणं डिफिकल्ट होत असेल तर he can appoint an associate member. ते एक असोसिएट मेंबर करू शकतात to administer the property of the society on his behalf. किंवा जॉईंट मेंबर असेल तर ते जॉईंट मेंबर ऑन ओरिजिनल मेंबरच्या बेसिसवरती ते येऊ शकतात आणि ते मीटिंग अटेंड करू शकतात. तर अशा प्रकारे काही प्रोव्हिजन्स आहेत, पण प्रॉक्सी, पॉवर ऑफ अटर्नी आणि लेटर ऑफ ऑथॉरिटीच्या प्रोव्हिजन्स आपल्याकडे नाही आहेत. housing society ला ते ॲप्लिकेबल होत नाही.